नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की पी सीवरून तुम्ही वोटिंग कार्ड बनवायचं सांगितलं, पण आम्हाला मोबाईलमधून कसं बनवायचं हे सांगा, अशा कमेंट असल्यामुळे आपण तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून वोटिंग कार्ड काढू शकता, नाव मतदार यादीत नाव नोंदणी नवीन करू शकता, हे सर्व करू शकता तुम्ही बसलाय तुमच्या हातात असलेल्या मोबाईलवरून. आणि ते कसं करायचं हे पाच मिनिटाची प्रोसेस आहे, लगेच होणारी ही प्रोसेस आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया आपण प्रोसेस मोबाईलवरती कसं वोटिंग कार्ड काढायचं. प्ले स्टोअर उघडल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारवरती क्लिक करायचं. सर्च बारवरती क्लिक केल्यानंतर म्हणजे तुम्हाला टाकायचं आहे वोटर हेल्पलाईन. वोटर हेल्पलाईन हे टाकायचं. हे टाकल्यानंतर तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला वोटर हेल्पलाईन ह्या नावानं हे गव्हर्नमेंटचं ॲप आहे, यामध्ये तुम्हाला हे इन्स्टॉल करायचं आहे. हे तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, हे इन्स्टॉल करा. तर वोटर हेल्पलाईन हे ॲप आता माझ्या मोबाईलमध्ये आपल्या डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर हे ओपन झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला विचारलं जाईल मोबाईल नंबर आणि त्यानंतर पासवर्ड. तुमचं जर अगोदर लॉग इन I D आणि पासवर्ड जर तुमच्याकडे असेल, तुम्ही लॉग इन केला असेल, ते तुम्ही टाकून लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर आपण नवीनच मतदान कार्ड करणार आहोत, नवीन कसं युजर I D बनवायचा तोही आपण यामध्ये सांगणार आहोत. तर न्यू युजर हे ऑप्शन दिसतो तुम्हाला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विचारले मोबाईल नंबर, तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली सेंड सेंड ओटीपी बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ओटीपी सेंड झालेला आहे आणि त्यानंतर असा इंटरफेस ओपन झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिलं नाव विचारलं आहे, नंतर लास्ट नेम विचारलं आहे, पासवर्ड विचारला आहे आणि तुम्हाला जो काही मोबाईलवरती ओटीपी आला आहे तो ओटीपी टाकायचा आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट ओटीपीवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला युजर युजर क्रिएटेड सक्सेसफुली, म्हणजे तुमचा आता रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं असेल सांगितलं, त्यावरती ओके करा. ओके केल्यानंतर तुम्हाला परत हा इंटरफेस ओपन होईल लॉग इन करण्यासाठी. त्यामध्ये तुम्ही जो काही मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड बनवलेला आहे तो पासवर्ड तुम्ही इथे टाकून घ्यायचा आणि त्यानंतर सेंड ओटीपी या बटनावरती क्लिक करायचा आहे. सेंड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही ओटीपी आलेला आहे तो ओटीपी इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन नाव या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होते. त्यावरती तुम्हाला नवीन तुम्ही जर आता मतदान कार्ड काढत असाल तर तुम्हाला वोटर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर लँग्वेज चेंज करायची असेल, इंग्लिश लँग्वेजला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मराठी लँग्वेज करू शकता, म्हणजे तुम्हाला सविस्तर कळेल. त्यामुळे आपण लँग्वेज सिलेक्ट करूया, आपण मराठी लँग्वेज सिलेक्ट करूया. मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती ही मराठीमध्ये येणार आहे. नवीन मतदार नोंदणी असं फॉर्म सहा पहिल्यांदा आलेला आहे, त्यामध्ये तुम्ही त्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला खाली लिहिलेलं आहे बघा आपण सुरू करू, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही मतदान ओळखपत्र पहिल्यांदाच काढत आहात का, म्हणजे याच्या अगोदर काढलेलं नसेल तर तुम्ही याला होय मी प्रथमच अर्ज करत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती अगोदरच क्लिक आहे, त्यानंतर पुढे याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा विचारलं जाते तुमचं राज्य कोणतं, तर आपण राज्य सिलेक्ट करूया महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे तुमचा तो जिल्हा इथे टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला विधानसभा मतदारसंघ, म्हणजे तुमचा जो काही मतदारसंघ आहे तुमचा तो काही तालुका असेल किंवा तुम्ही मतदारसंघ तुमचा कोणता आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तो मतदारसंघ इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे जन्मतारीख, तुमची जी काही जन्मतारीख आहे ती तुम्हाला इथे जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे डॉक्युमेंट ऑफ प्रूफ, म्हणजे तुम्हाला जे काही डेट ऑफ बर्थचा जो काही प्रूफ आहे तो तुम्हाला विचारला, म्हणजे तुमचा जन्मतारखेचा. त्यामध्ये भरपूर दिलेले आहे तुम्हाला ऑप्शन, तुम्ही ते वाचू शकता. तुम्हाला यामधलं कोणतंही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, तुमचं जन्म प्रमाणपत्र असेल तरी ते तुमचं चालणार आहे, म्हणजे जन्माचा दाखला तुम्हाला चालणार आहे. तुमचा आधार कार्ड असेल तरी चालणार आहे, पॅन कार्ड चालणार आहे, ड्रायव्हिंग लायसन्स चालणार आहे आणि इंडियन पासपोर्ट चालणार आहे. इकडे आधार कार्ड आहे तर आपण आधार कार्डला सिलेक्ट करणार आहोत आणि आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही आधार कार्ड हे जेपीजी फाईलमध्ये अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोड करा हा ऑप्शन येतो खाली, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तुमचं जे काही डॉक्युमेंट असेल तिथून तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये डायरेक्ट फोटो काढला असेल तर फोटो काढा आणि नसेल तर गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही ते जिथं सेव्ह केलं आहे तिथून ते अपलोड करू शकता. कागदपत्र ही क्लिअर दिसली पाहिजे, क्लिअर दिसेल तर तुमचं मतदान कार्ड येणार आहे. आणि हे सर्व फिल केल्यानंतर तुम्हाला पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं तुमचं जो काही तुमचा फोटो असेल तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला फोटोची साईज त्यांनी सांगितलेली आहे, जेपीजी मध्ये फोटो असला पाहिजे आणि दोनशे केबी पेक्षा कमी असा फोटो असला पाहिजे. फोटो छायाचित्र अपलोड करायच्यावरती क्लिक करूया. त्यानंतर तुमचा जो काही फोटो गॅलरीमध्ये ठेवला आहे तो तुम्ही अपलोड करून घेऊ शकता. फोटो जर तुम्हाला क्रॉप करायचा असेल तर बघा तुमचा फोटो इथं आल्यानंतर तुम्हाला जर क्रॉप करायचा असेल तर कोपऱ्यावरती असं हे धरून धरून तुम्ही असं त्या फोटोच्या लेवलने घेऊ शकता, क्रॉप करून घेऊ शकता. असा फोटो तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तो फोटो तेवढा तुम्हाला तुम्हाला जेवढा आपला आयडेंटिटी साईज आहे तेवढाच फोटो घ्यायचा आहे. फोटोतला एक्स्ट्रा दुसरं काही जोडला असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा फोटो जर बारका घेतला तर तुमचा मतदान कार्डावरती तसाच फोटो येतो आणि तो चालणार नाही. त्यामुळे फोटो असा क्रॉप करायचा आहे व्यवस्थित आणि नंतर वरती इथं ओकेचं बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा फोटो अपलोड झालेला असेल तर तुम्हाला फोटो तिथे दिसेल. त्यानंतर खाली जी माहिती दिली आहे तुम्हाला ते बघा तुमचं लिंग निवडा म्हणून दिलं आहे. तुम्ही पुरुष असाल तर पुरुष, स्त्री असाल तर स्त्री असं ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं जे काही नाव आहे तुमच्या आधार कार्डवरती जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं नाव टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा इंग्लिशमध्ये टाका, नंतर प्रादेशिक भाषा जे काही आपली आहे मराठी आहे ते आपोआप इथं येतं. नाव टाकल्यानंतर खाली तुम्हाला आधार तपशील विचारला जाईल, त्यामध्ये आधार क्रमांक तुम्हाला तिथं टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो काही आधार कार्ड क्रमांक असेल तो तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे मोबाईल नंबर, तुमचा जो काही अर्जदाराचा मोबाईल नंबर आहे तुम्ही जो काही लॉग इन करायला टाकलेला आहे तो तुम्ही मोबाईलमध्ये टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D जर तुमच्याकडे असेल तर ईमेल I D टाकून घ्या, नसेल तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. तो किंवा म्हणून म्हणजे ऑप्शनलला त्यांनी ते दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे बघा तुम्ही दिव्यांग आहात का. जर तुम्ही दिव्यांग असाल म्हणजे अपंग वगैरे जर असाल, तुम्ही जर अपंग असाल तर तुम्ही कोणत्या श्रेणीत अपंग आहात हे तुम्हाला खाली दिलेलं आहे. त्याच्यावरती तुम्ही जर जे काही तुमचा क्रायटेरिया आहे त्यामध्ये तुम्ही ओके करून घेऊ शकता. हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं माहिती जी विचारली आहे ते रिलेशनमधली विचारले आहे. तुमचे तुमच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे, रिलेशन टाईप विचारले, तुमचं जे काही असेल तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यांचं नाव टाकायचं आहे तुम्हाला, ते प्रादेशिक भाषेत म्हणजे मराठी भाषेत आपल्या ते नाव येणार आहे. त्यांचं आडनाव जे काय आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. पुढे या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सध्याचे साम सामान्य निवासस्थान पूर्ण पत्ता जो काही तुमचा आधार कार्डवरती आहे तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा. तुम्ही जिथं आता करंटली राहताय तो पत्ता टाकायचा, म्हणजे तुम्हाला जिथल्या ज्या विधानसभेत नाव नोंद करायचं आहे तिथलं तुम्ही ॲड्रेस तुमचा जो काही असेल ते तुम्ही टाकून घ्यायचा आहे. अपार्टमेंट नंबर तुमचे जो काही बिल्डिंग नंबर असेल, अपार्टमेंट नंबर असेल तो तुम्हाला विचारला आहे.
त्यानंतर घर क्रमांक विचारला आहे, रस्ता, मोहल्ला विचारलेला आहे. त्यानंतर प्रा-, तो, तो जो काही तुम्ही टाकताय तो म्हणजे मराठीमध्ये प्रादेशिक भाषेमध्ये तो आपोआप कन्व्हर्ट होतो, तो तुम्हाला मराठीमध्ये येईल. नंतर गाव शहर विचारलेलं आहे, नंतर टपाल कार्यालय विचारलं आहे, म्हणजे तुमचा पोस्ट कुठला आहे ते विचारलं आहे. त्यानंतर तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे, पिनकोड विचारला आहे. त्यानंतर तुमचं तहसील तालुका जो काय आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पत्त्याचा पुरावा विचारला आहे, तो तुम्ही त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही पुरावे तुम्हाला जोडायचे आहेत त्यापैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला जोडायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो मी. पाण्याचं बिल असेल तर ते तुम्ही जोडू शकता, लास्ट एक इयरचं ते तुम्ही जोडू शकता. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिल, जे काही विजेचे बिल असेल ते तुम्ही जोडू शकता, गॅस कनेक्शनचं जोडू शकता, आधार कार्ड जोडू शकता, इंडियन पासपोर्ट जोडू शकता. असे भरपूर डॉक्युमेंटची लिस्ट आहे, तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल त्यानंतर तुम्ही टाकू शकता. आपल्याकडे आधार कार्ड आहे, आपण आधार कार्ड इथं चॉईस करत आहे आणि आधार कार्ड इथं अपलोड करा या बटनावरती क्लिक करून आधार कार्ड जिथं काही सेव्ह केलेलं आहे ते तुम्ही तिथं अपलोड करायचं आहे. ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे इथं की तुम्ही जिथं राहताय तिथं तुमच्या कुटुंबातलं कोणाचं तरी मतदान कार्ड आहे का, त्या पत्त्यावरचं यादीत समाविष्ट केलेलं आहे का, तर त्यांचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. मग तुमच्या वडिलाचा असेल, आईचा असेल, नवऱ्याचा असेल तर ते तुम्ही जोडू शकता. नाही जोडलं तरी हे मॅन्डेटरी नाही. तुमच्या वडिलांचं जर तुमच्या मतदान कार्ड असेल तुमच्या घरातलं तर वडील इथे क्लिक करायचं आहे. वडील याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुटुंब सदस्यांचे नाव विचारलं आहे, वडिलांचं नाव येतो तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि त्यांचा जो काही मतदान कार्ड क्रमांक आहे तुम्हाला इथे खाली विचारला आहे तो मतदान कार्ड क्रमांक इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आणि हे नाही जोडलं तरी चालेल, पण वरची माहिती जी आहे काय आहे ॲड्रेस प्रूफ तो तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला पुढे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन दिसेल, राज्य केंद्रशासित प्रदेश महाराष्ट्र हे आपोआप आलं जाईल. तुम्हाला जो काही तुमचा जिल्हा आहे तो इथे टाकून घ्या. तुमचं नंतर गाव जे काय आहे, तुमचं जे गाव किंवा शहर जे काय असेल ते तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर यावर या पत्त्यावरती तुम्ही किती तारखेपासून राहताय, म्हणजे किती दिवसापासून राहताय हे ते तारीख तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आणि नंतर खाली तुम्हाला जे काही ठिकाण आहे ते तुमचं ठिकाण जिथं जिथं तुमचं जे काही ठिकाण आहे ते तिथे टाकून घ्यायचं आणि त्यानंतर झाले या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. झाले या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा हा सगळा प्रिव्ह्यू तुमच्या पुढे येईल, म्हणजे तुम्ही इथं चेक करून घेऊ शकता तुम्ही काय काय जी माहिती भरलेली आहे तुम्ही इथं चेक करून घ्यायचं. तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमची जन्मतारीख, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड क्रमांक, तुमचा घरचा पत्ता, जी काही तुम्ही माहिती भरली आहे, तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला सगळं इथं दाखवलं जाईल. जे काही बरोबर आहे का हे सर्व तुम्ही चेक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पुष्टी हे बटन दिलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा असा इंटरफेस ओपन होईल आणि त्यामध्ये याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आपण स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे कारण तुम्हाला खाली तुमचा संदर्भ आयडी जो दिलेला आहे तो आयडी तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. हे आपण याच्यावरती स्टेटस चेक करू शकतो, त्यामुळे तो तुम्ही कॉपी करून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवरती सुद्धा याचा मेसेज आलेला असेल त्यामध्ये सुद्धा तो हाच नंबर तुम्हाला तिथे येणार आहे. ठीक आहे वरती आपण क्लिक करतो. ठीक आहे वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत हा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला आता आपण जो काही फॉर्म भरला त्याचा स्टेटस कसं चेक करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुमचं ते आल्यानंतर डाउनलोड कुठं करायचं ते आपण सांगणार आहे. वोटर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होतो. त्यामध्ये पहिलाच तुम्हाला ऑप्शन दिसतोय बघा ट्रॅक स्टेटस, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही रेफरन्स आयडी तुम्हाला मगाशी मी स्क्रीनशॉट काढायला सांगितलं होता, तो जो काही नंबर होता अगदी लांब लचक नंबर आहे, तो नंबर इथं तुम्ही आहे असा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये काही काही अंकही आहेत इंग्लिशमधले, यस एन वगैरे असे अंक आहेत, ते आहे असे इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राज्य जे काही तुमचं आहे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ट्रॅक स्टेटस या बटनावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. बघा, ट्रॅक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही आता फॉर्म भरला आहे त्याचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे. इथे तुमचं नाव दिसेल पहिल्यांदा, तुम्हाला नंतर लास्ट नेम दिसेल, तुमचं स्टेट दिसेल, तुम्ही ज्या काही मतदारसंघात फॉर्म भरलेला आहे मतदान कार्डासाठी तो तुम्हाला दिसेल. आणि त्यानंतर खाली बघा असा इंटरफेस आहे, तुम्हाला सबमिटेड फॉर्म जी काही आता फॉर्म भरलेली तारीख आहे ती तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुमचा फॉर्म हा बीएलओ अपॉइंटमेंटसाठी जाईल. बीएलओनी चेक केल्यानंतर तुम्हाला तिथे हिरवी टिक येईल, जशी आता हिरवी टिक सबमिट दिसते तशी तिथे येईल. त्यानंतर तुमचं फील्ड व्हेरिफिकेशनला जाईल. त्यानंतर त्यांनी व्हेरिफिकेशन क्लिअर केल्यानंतर तिथेही तुम्हाला हिरवी टिक येईल. आणि त्यानंतर त्यांनी काही ॲक्सेप्ट केला असेल फॉर्म तर तुम्हाला ॲक्सेप्ट शंभर टक्के होणारच आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला हिरवी टिक येईल आणि त्यानंतर तुमचा जो काही मतदान यादीत नाव लागणार आहे ते तुमचा मतदान यादीचा नंबर सुद्धा रजिस्ट्रेशन होणार आहे आणि तो नंबर सुद्धा तुम्हाला दिला जाईल. त्यामध्ये तुम्हाला ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर ते ॲक्सेप्टवरती तुम्हाला त्याची काही हिरवी टिक आली त्यानंतर तुमचं मतदान कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. ह्या अशा चार प्रोसेस आहेत. ह्या पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचा ॲक्सेप्ट झाला असेल फॉर्म त्यानंतर तुम्हाला तुमचा मतदान कार्ड नंबर तिथे दिसला जातो. तो दिसल्यानंतर तो नंबर घेऊन तुम्ही डाउनलोड ई इपिक आहे इथं जो तिसरा तीन नंबरचा ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करून तुम्ही इथून तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या काही अडचणी असतील याबद्दलच्या तर त्याही मला कमेंट करून सांगू शकता तुम्ही. तुम्हाला अजून कशावरती व्हिडिओ पाहिजे, तुम्हाला कोणती माहिती पाहिजे त्याही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचू द्या. कारण कारण मतदान कार्ड तुम्हाला घरी बसून फ्रीमध्ये तुम्हाला काढायला मिळते. ही माहिती आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, कारण तेही याचा लाभ घेतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला परत एकदा भेटू माहितीपूर्ण असा एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.